खोक्याच्या घरावर कारवाई केली जाते. वन विभागाच्या वतीने ही कारवाई केली जाते. त्याच्या घरावर आता बुलडोझर चालवण्यात येणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. शिरूर कासारपासून काही अंतरावरच त्याचं घर आहे आणि त्याच घरावर आता कारवाई केली जाते. वन विभागाच्या जमिनीवर खोक्यानं हे घर बांधलेलं आहे. वन विभागानं ही धडक कारवाई केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सध्या खोक्याच्या या घरावर कारवाई केली जाते आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. वन विभागाचे अधिकारी देखील आलेले आहेत. आधी त्याच्या घरातलं सगळं साहित्य काढून बाहेर ठेवण्यात आलेलं आहे आणि आता काही वेळातच त्याच्या घरावर बुलडोझर चालवण्यात येणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. खोक्याच्या व्हाईट हाऊसवर बुलडोझर चालवण्यात येणार आहे. काही क्षणातच खोक्याचं घर पाडण्यात येणार आहे आणि त्या आधीची ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त इथं तैनात करण्यात आलेला आहे. वन विभागाचे अधिकारी इथं हजर आहेत. शिरूर पासून काही अंतरावरच खोक्याचं हे घर आहे आणि ज्यावेळी खोक्यावर गुन्हा दाखल केला होता वन विभागानं त्यावेळेला खोक्याच्या घराची झाडाझडती देखील घेण्यात आलेली होती आणि या झाडाझडतीत जनावरांचं वाळलेलं मांस सापडलेलं होतं, शिकारीचं काही साहित्य जप्त करण्यात आलेलं होतं आणि त्याच घरावर आता कारवाई होते. या संदर्भात ताज अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल. विशाल, काय सुरू आहे?
ज्या पद्धतीनं खोक्यावर आरोप होते आणि वन विभागाने त्याच्यावर 3 वेगवेगळे गुन्हे दाखल केले होते, त्या खोक्याचं व्हाईट हाऊस म्हणजे वनातलं जे घर आहे त्याच्यावर आता वन विभाग कारवाईसाठी धडकला आहे. बुलडोझर घेऊन तिथं वन विभागाचं पथक गेलेलं आहे आणि त्याचं व्हाईट हाऊस आता पूर्णतः तोडण्यात येणार आहे. खरं तर अशा पद्धतीची Maharashtra तली ही पहिलीच कारवाई म्हणावं लागेल की ज्या पद्धतीनं वन विभागाच्या अंतर्गत कोणी गुन्हेगार गुन्हा करतो आणि त्याला या पद्धतीनं धडा शिकवला जातोय. जवळपास वन विभागाचे 30 ते 40 स्टाफ तिथे आहे, काही अधिकारी तिथे आहे आणि ही सगळी मंडळी आता हे सगळं घर उद्ध्वस्त करणार आहे. याआधी वन विभागानं 3 वेगवेगळे गुन्हे खोक्यावर दाखल केलेले आहेत. त्याच्यात प्राण्यांच्या कत्तलीचा गुन्हा आहे, तर वन विभागाची जी जमीन आहे ती चुकीच्या पद्धतीनं हडप करणे आणि त्याच्यावर प्रॉपर्टी बांधणे अशा पद्धतीचाही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. या सगळ्या गुन्ह्यांना एकत्रित करून त्याच्यावर आता वन विभागाची ही कठोर कारवाई सुरू असते असं आपल्याला म्हणता येईल. जी,
निश्चितच विशाल, आता तिथे एकूण किती पोलीस तैनात आहेत, नेमकं काय?
वन विभागाचे 30 ते 40 कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत स्थानिक पोलीस सुद्धा आहे, वन विभागाचे काही अधिकारी सुद्धा आहे आणि आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार काही वेळांपूर्वी त्याबाबतचं इंटिमेशन म्हणजे माहिती सुद्धा देण्यात आली होती आणि त्यानुसार आता ही धडक कारवाई करण्यात येते. वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण करणं, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना धमकावणं आणि सोबतच वन्य प्राण्यांची कत्तल करणं अशी वेगवेगळे गुन्हे खोक्यावर दाखल आहे आणि त्याच गुन्ह्याअंतर्गत आता ही वन विभागाकडून धडक कारवाई केली जाते. खरं तर हे अतिक्रमण हटवत आहे असं आपल्याला म्हणता येईल, मात्र ज्या पद्धतीनं खोक्यानं तिथं आपल्या कुटुंबासाठी हे पेंट हाऊस बांधलं होतं आणि त्याचं सगळं कुटुंब तिथं राहत होतं, तर त्यांच्यावर एक धडक कारवाई असे आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल.
विशाल, या सगळ्यामध्ये एक प्रश्न असा की वन विभागाच्या किती गट क्रमांकावर त्याने घर बांधलेलं होतं आणि वन विभागाच्या वतीने किती गुन्हे खोक्यावर दाखल आहेत?
वन विभागाकडनं 3 वेगवेगळे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे.
हा.
त्यात वन्य प्राण्यांची कत्तल करण्याचा एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. सोबतच वन विभागाच्या जागेवर पेंट हाऊस उभारणं म्हणजे हे ग्लास हाऊस उभारणं हा त्याच्यावर एक वेगळा गुन्हा दाखल आहे आणि वन्य प्राण्यांच्या चामड्याची तस्करी करणं हा सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. आणि त्यानुसार वन विभागाने याबाबत FIR launch केलेला आहे आणि पोलीस सुद्धा त्याचा शोध घेत आहे. मात्र वन विभागाची एक मोठी जागा, जवळपास अर्धा एकरवर जागा आहे आणि तिथं हा सगळा त्यांनी कब्जा केला होता. वन विभागाने या सगळ्यांची माहिती काढली आणि त्यानुसार आता या जागेवरनं हे जे बांधकाम केलेलं आहे, ज्याला खोक्या पेंट हाऊस म्हणायचं, त्याचं व्हाईट हाऊस म्हणायचं, हे सगळं उद्ध्वस्त करण्याच्या हालचाली सुरू असल्याचं आपल्याला त्या दृश्यांमधनं दिसतंय. जी,
निश्चितच विशाल, एक आपल्या प्रेक्षकांसाठी हा प्रश्न की त्याच्या घरावर जेव्हा झाडझडती झालेली होती कोणकोणतं साहित्य आढळलेलं होतं?
ज्यावेळेस त्याच्या घरावर झडती झाली होती त्यावेळेस वन्य प्राण्यांची चामडी तिथे आढळली होती, सोबत काही वन्य प्राण्यांचे दात सुद्धा आढळले होते. त्याच्या घरात गांजा सुद्धा आढळून आलेला होता आणि या सगळ्यांचा पंचनामा वन विभागानं केलेला होता. आणि नक्की किती दिवसांपासून वन्य प्राण्यांची ही कत्तल सुरू आहे याबाबत शहानिशा त्यावेळेस केली होती. तर जवळपास 3 ते 4 वर्षांपासून हा सगळा प्रकार सुरू असल्याचं वन विभागाच्या चौकशीमध्ये आढळून आलं होतं आणि त्यानुसार ही कारवाई आता सुरू झालेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे सगळं साहित्य ज्यानं वन विभागाच्या जमिनीवर अतिक्रमण केलं होतं आणि हे पेंट हाऊस उभारलं होतं तिथंच ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यामुळं आता ही प्रॉपर्टी डिमॉलिश करण्याची कारवाई सुरू असल्याचं आपल्याला म्हणता येईल.
निश्चितच विशाल, त्याच्या खोक्याच्या घरात त्याच्यासोबत नेमकं कोण कोण राहत होतं?
खोक्याचं संपूर्ण कुटुंब इथं राहायचं असं आपल्याला माहिती मिळते. त्याचे आई वडील सुद्धा इथं राहायचे आणि एक व्हॅकेशन होम सारखा सगळा हा प्रकार त्याचा होता. त्याचं गावातलं घर होतं आणि ती लोक इथं सुद्धा येऊन राहायचे. इथं खोक्याच्या पार्ट्या सुद्धा रंगायच्या आणि अनेक राजकीय मंडळी सुद्धा इथं येऊन गेली अशा पद्धतीचं सांगण्यात येत आहे.
निश्चितच. हा.
महत्वाचं म्हणजे वन्य प्राण्यांचं मांस इथं शिजवलं गेल्याची पण वन विभागाची तक्रार आहे. हरणांचा फडशा या ठिकाणी पाडलेला आहे आणि या सगळ्या बाबतचे पुरावे वन विभागाला मिळाले होते आणि त्यानुसार वन विभागानं गुन्हा दाखल केला होता आणि त्या अंतर्गत आता ही कारवाई सुरू असल्याचं आपल्याला म्हणता येईल.
मालकी हक्क दाखवण्यासाठी त्याला काही मुदत वगैरे देण्यात आलेली होती का? नेमकं काय?
माफ करा,
मालकी हक्क दाखवण्यासाठी खोक्याला मुदत वगैरे देण्यात आलेली होती का? गुन्हा दाखल झाल्यानंतर नेमकं काय?
नाही, मालकी हक्क खोक्याचा नव्हताच.
हा.
याबाबत एक तक्रार दाखल करण्यात आली होती आणि वन विभागानं या तक्रारीची खातरजमा केली. त्यावेळेस ही जमीन ही वन विभागाच्या मालकीची आहे, जंगलाच्या जवळची आहे, याबाबतचा मालकी हक्क वन विभागाकडे आहे आणि तिथं कुठल्याही सामान्य माणसाला बांधकाम करता येत नाही अशा पद्धतीचा नियम आहे. मात्र तरी सुद्धा हे बांधकाम इथं गेली 2 ते 3 वर्ष उभं आहे. नक्की कुणाच्या आशीर्वादाने हे होतं हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. मात्र त्यानंतर ही तक्रार आली, खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यावर इतर ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. त्यावेळेस वन विभागानं सुद्धा या ठिकाणी छापा घातला आणि तिथे तुम्हाला जसं मी सांगितलं की वन्य प्राण्यांचे कत्तल केल्याचे पुरावे आढळून आले, गांजा आढळून आला. इतकंच नाही तर हरणांना तिथे मारण्यात आलेलं आहे आणि त्यांचं मांसाची तिथं पार्टी झाली अशा पद्धतीचं सुद्धा वन विभागाला आढळून आलंय. आणि त्यानंतर हा गट नंबर वन विभागाच्या मालकीचा असल्याचं सिद्ध झालं आणि त्यानंतर आता वन विभागाने ही कारवाई सुरू केली आहे. अतिक्रमण तोडण्यात येते.
अगदी काही सेकंदांसाठी थांबवते विशाल, मात्र सध्या तुम्ही जे स्क्रीनवर घर पाहताय ते खोक्याचं घर आहे. तिथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्या घरातून साहित्य बाहेर काढण्यात येत आहे. काही वेळातच या घरावर बुलडोझर चालवलं जाणार आहे. हेच त्या खोक्याचं घर आहे आणि इथून सध्या सगळ्या वस्तू बाहेर काढल्या जात आहेत. विशाल, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.